मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
श्री तानाजी निगळ व श्री प्रदीप निगळ यांच्या वतीने सातपूर यात्रा उत्सव समितीने आयोजित केलेल्या कुस्त्यांमध्ये मानाची गदा. गुढीपाडव्याच्या दिवशी सातपूर ग्रामस्थांचे ग्रामदैवत असलेल्या भवानी मातेचा यात्रा उत्सव आयोजित करण्यात येतो. गुढीपाडव्याच्या सायंकाळी श्री गणेशाच्या वतीने बारा गाड्या ओढण्याची परंपरा सातपूरकर नागरिक जोपासत आहेत. यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुस्त्यांचा भव्य आखाडा आयोजित करण्यात आला होता. सातपूरच्या ई एस I मैदानावर या कुस्त्या आयोजित करण्यात आल्या होत्या. या कुस्त्यांमध्ये सातपूर ग्रामस्थांच्या वतीने मानाची गदा देण्याची प्रथा आहे. सर्वात मोठी कुस्ती जिंकणाऱ्या पैलवानाला ही गदा श्री तानाजी निगळ व श्री प्रदीप निगळ यांचे पिताश्री कैलासवासी श्री हरी रावजी निगळ यांच्या स्मरणार्थ देण्यात येते. विशेष म्हणजे तानाजी निगळ व प्रदीप निगळ तसेच यात्रा उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते ही गदा विजेत्या पहिलवानाला देण्यात येते. कैलासवासी श्रीहरी निगळ यांना कुस्त्यांची आवड होती. ते स्वतः पैलवान होते. सातपूर गाव, पिंपळगाव बहुला, गंगापूर, आनंदवली, चुंचाळे या भागामध्ये त्यांनी असंख्य पैलवान तयार केले होते. सन एकोणावीसशे सत्तर ते एकोणावीसशे शहाण्णवच्या दरम्यान कैलासवासी श्रीहरी निगळ यांनी अनेक पैलवानांना कुस्त्यांचा आखाडा दाखविला. श्रीहरी निगळ यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव तानाजी निगळ व प्रदीप निगळ यांनी आपल्या वडिलांच्या आठवणी जागत्या ठेवण्यासाठी सातपूर गावकऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या कुस्त्यांमध्ये मानाची गदा देण्याचा संकल्प केला आणि दरवर्षी तानाजी निगळ व प्रदीप निगळ यांच्या वतीने ही मानाची गदा पैलवानांना देण्यात येते. यासाठी यात्रा उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आम्हाला सहकार्य करतात असे श्री तानाजी निगळ यांनी सार्थक न्यूजला सांगितले.
भाऊ, सातपूर यात्रा उत्सव समितीच्या वतीने अ, कुस्त्यांचं आयोजन केलं होतं आणि या कुस्त्यांमध्ये एक गदा दिसत होती.
Yes.
अ, ती गदा तुमच्या वडिलांच्या स्मरणार्थ आपण देत असतात. नेमकं गदेविषयी थोडीशी माहिती सांगा, नेमकं काय आहे ते?
पारंपरिक एक सव्वाशे वर्षापासून सातपूर भवानी माता यात्रोत्सव जे बारा गाड्या ओढण्याचा मान हा निगळ घराण्याला आहे. मग त्यामध्ये आमचे आजोबा रामचंद्र नाना पाटील निगळ, गोविंद तात्या निगळ, त्याच्यानंतर राम रामदास पाराजी निगळ चुलते आमचे, चंद्रदादा पाटील, आमचे वडील श्री नाना निगळ हे नामवंत पैलवान होते त्यावेळी. त्यावेळेस पिंपळगाव बाऊला अंबड, अंबडचे दाती, त्यांच्यानंतर गंगापूरचे दिनकर अण्णा पाटील, मानांचे वडील, हे सर्व नामवंत पैलवान होते. आणि माझ्या भाऊची आणि माझी एक संकल्पना होती, काय दरवर्षीप्रमाणे एक वडिलांच्या स्मरणार्थ जी शेवटची कुस्ती अशी, त्या कुस्तीसाठी आम्ही दरवर्षी सालाबादाप्रमाणे मानाची गदा देत असतो. आणि ते या निमित्ताने इतर तालुक्यातून पण पैलवान मोठ्या संख्येने येतात आणि ही परंपरा चालू ठेवण्यासाठीच आम्ही यात्रा कमिटीचे सर्व पदाधिकारी, आता तुम्ही बघितलं आम्ही चार कार्यक्रम यावेळेस एकदम यशस्वी पार पाडले. नागरिक पण भाविक पण भरपूर संख्येने उपस्थित होते. सर्व आमदार, खासदार, नगरसेवक यांनी उपस्थित लावली. आम्ही यात्रा कमिटीच्या मला पण कार्याध्यक्षपद भेटलं, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे, सत्व सातपूरकरांचे आभार मानतो. माझे वडील एक नामवंत पहिलं, आज तुम्ही सातपूर गावात कोणाला पण विचारलं तर त्यांनी सातपूरचे जे मारुती मंदिर आहे तिथे एक तालीम होती. त्याच्यानंतर पिंपळगाव बाऊला इथं पण एक तालीम आहे. हे पूर्वी हे सर्व शेती विभाग आता खेडेगाव होते, पण एक घरात आहे ना आमचे वडील असे तीन तीन चार चार भाऊ होते. मग कोणाला तरी कुस्तीचा एक आवड होती, त्यात माझ्या वडिलांना खूप आवड होती. माझ्या वडिलांनी मला सुद्धा कुस्तीत माझ्या मला आठवतं दहावीपर्यंत कुस्ती स्पर्धेमध्ये अनेक ठिकाणी भाग घ्यायला लावला. त्याच्यानंतर आमचे चुलते रामदास तात्या निगळ यांना पण खूप आवड होती आणि ही आवड त्यांना तर होती. त्याच्या मागे सर्व त्यांनी नंतर इतर मुलांना पण त्यांनी मल्ल घडवले. पिंपळगाव बावल्यात असेल, सातपूर गावात असेल, अनेक मल्ल घडवले, ते पण आज नाव घेत्या.
आता ही जी गदा आहे ही वडिलांच्या स्मरणार्थ आपण अ, किती किलोची वगैरे असं काही सांगता येईल का?
हा ती वेटवर असं माझा बंधू भाऊ प्रदीप निगळ हा दरवर्षी नियोजन करत असतो आणि एक तिथं आम्ही काही किती किती रुपयाची याचं काही बघत नाही, आम्हाला एक द्या मनापासून द्यायची इच्छा झाली ते आम्ही दरवर्षी देत असतो. ही मानाची गाथा जी देत असतो ही आम्ही यात्रा कमिटी आहे सातपूरची आमची, त्यात शांताराम तात्या निगळ हे खूप नियोजन करतात यात्रेचं. तर त्यांच्या मार्फत, कमिटीच्या मार्फत शेवटची जी कुस्ती आणि त्या कुस्तीचं बक्षीस पण देतो, त्याबद्दल त्या कमिटी कमिटीमार्फत ही मानाची गाथा देत असतो. आणि ह्या यात्रेला दरवर्षीप्रमाणे माननीय खासदार, माननीय आमदार, त्यानंतर मा माननीय पोलीस आयुक्त, महानगरपालिकेचे पोलीस आयुक्त, अधिकारी, इतर पोलीस विभाग यांनी सर्वांनी यात्रेत सहभाग घेऊन यात्रेचा जो आनंद आहे तो घेतला, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि यात्रा एकदम छान तुम्ही बघितलं असेल, एकदम सुंदर पार पाडली, कुठलं विघ्न आलं नाही. त्या यात्रेला चार दिवस जो कार्यक्रम चालला, एक छावा चित्रपट दाखवला, त्यानंतर संभाजी महाराजांबद्दल शौर्यगाथा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी बारा गाड्या आणि काल जो कुस्ती पार पाडल्या. या यात्रेसाठी खूप सगळ्या नागरिकांनी भाविकांनी भाग घेतला. त्या भाविकांचे मी मनापासून आभार मानतो यात्रा कमिटीच्या वतीने, सातपूर गावाच्या वतीने. आणि असंच सहकार्य असेच पुढे यापुढे परंपरा जी चालू आहे त्या सर्वांनी सहभाग घ्यावा ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.